मुलांच्या शाळा सुरू आहेत. चटपटीत सकाळच्या घाई गडबडीत ही फ्लावर वाटाण्याची भाजी एकदम स्वादिष्ट आणि चटपटीत बनते. तुम्हाला जर ह्या चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. इथे आपण एक वाटी फ्लावर घेतलेला आहे, अर्धा टोमॅटो आणि वाटाणा घेतलेला आहे. फ्रेश वाटाणा इथे आपण घेतलेला आहे. इथे या पद्धतीने 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घ्यायच्या आहेत, त्यामुळे ह्या फ्लावरच्या भाजीला एकदम चटपटीत देशी स्वाद येतो. त्यानंतर इथे अर्धा कट केलेला टोमॅटो टाकायचा आहे. आपण इथे हिरवी मिरची, लसूण, जिरे याची चटणी केलेली आहे, ती आपण इथे फोडणीला दिलेली आहे. टोमॅटो आणि ही हिरवी मिरचीचं वाटण तेलावरती छान परतून घ्यायचं आहे. इथे फक्त मी 2च हिरवी मिरची वापरलेली आहे. त्यानंतर इथे हळद टाकायची आहे. हे आपण छान भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला वाटाणे टाकायचे आहेत. हे मी इथे फ्रेश वाटाणे घेतलेले आहेत, तुम्ही इथे फ्रोझन वाटाणे सुद्धा वापरू शकता. इथे आपण पाणी बिलकुल वापरणार नाही, फक्त वाफेवरती ही वाटाणा फ्लावरची भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि अशी फोडणीमध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकायची, म्हणजे भाजीला ह्या स्वाद खूप छान येतो. आता पहा, इथे आपली वाटाणा फ्लावरची भाजी शिजलेली आहे. थंड झाल्यानंतर मुलांना या पद्धतीने डब्यामध्ये भरून देऊ शकता. पोळी भाजीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर साईड डिश म्हणून सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया नवीन रेसिपी घेऊन.